बुंदी आली बुंदी, आमची बुंदी आली आता.
व्हिडिओ तुझा काढायला लागला.
हे. कुठे गेला? कुठे आहे नवरदेव? कुठे आहे नवरदेव? अरे अरे देवा देवा, कुठं आहे? दिसना मला. आलाय होय. हा, बुंदी आली आमची बुंदी.
सकाळपासून होत होती आमची बुंदी.
हा, सकाळपासून. अयो, लाजला नवरदेव बघा.
राम राम.
चला बसा आता. ए बसा इथं, आणा बुंदी, आणा बुंदी, चला.
कपडे तर काढू दे मला नीट.
विचारलं का जेवण बिवण झालं का? त्या आजीला विचारलं का जेवण झालं का?
त्यांना आल्यावरच
ते दादा आले का, त्यांना विचारायचं ना.
त्यांना रस्त्याने सांगितलं होतं आम्ही मिसळ पाव खातो, मग गाडी थांबून.
बरं, आणा बुंदी, इथं खाऊ आपण, चला.
बाकीच्या बसा आता, उगाच थांबल्यात.
ए बसून घ्या, बसून घ्या सगळे.
खावा एक एक घास, पोराला बोला निघा. आणा ते ताटात आण तुम्ही. पोरीला संघारत आहे वाटतं.
बसा की, असं म्हणल्यावर कसं?
हा, बस मी खाली.
अहो जावाई, बसायचं आहे आम्हाला, नका टेन्शन घेऊ. आमची पोरगी तुम्हाला द्यायची म्हणल्यावर आम्हाला ही घ्यावंच लागणार आहे ना. जावई, पळू नका.
लाज सुटलाय जावई.
हा, जावई लाजत्याला आता 2 दिवस, परत जावई लाजणार नाही तर काय नाही.
जाऊ दे हो, ते लाजायला लागले, जाऊ द्या. ते बसाना बी.
आली बुंदी आली, थांबा. ए बुंदी बघू दे आम्हाला. जावायनी स्पेशल बुंदी तिथं थांबून करून आणली, म्हणजे बुंदी स्पेशलच असेल ना. हा, हा, जावायची बुंदी.
बॉक्स आणायचा ना ते बाहेर.
हा, बॉक्सच आणायचा ना, ठेवायचा ना इथं.
जाऊ दे, हाय ना असं काय लय.
नाही, बॉक्स म्हणजे कसं आहे, वाटून परत घरात घेऊन जायचं.
हा, घ्या ग, घ्या.
घ्या बा, घ्या.
खा, करा तोंड गोड.
काय झालं आता आमची.
गरम गरम आहे, छान वा.
लाजू नको.
मी म्हणते मी खाते, मला आवडतंय.
काय खायचं?
खा थोडे दिदे, दिदे दिदे, खा ना थोडे थोडे खा, एकच घास खा.
खाय जरा, जा गोड खाना, जाड दुर्वशी लठ्ठ मट्ट हो जरा.
ऐ, पाणी दे ग बाई, कोण आलीस तू?
लेकीचं लग्न करायचं ना.
एक गलास भरून पाणी दे बरं, संग आहे का?
कोण राहिलं अजून? प्लेट आणखी.
हे काय आहे?
नका आज आजच्या दिवस मुक्काम करा आता.
नाही बाई.
आता नाही जाणं नाही होणार आता, एसट्या नाही तर आम्ही घेऊ की बघा, आम्ही नवरीची आई आहे ना, आम्ही नाही घेणार असं होणार का?
घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
आम्ही नवरीची मावशी आहे. हम्म.
घ्या ना.
हम्म? पाणी नाही. हम्म.
त्या आजी गेल्या का त्यांना द्यायचं.
नाही व. झालं बाया, दादाच्या आई तोंड गोड झालं सगळ्याच, तुझं टेन्शन गेलं आता. होय, टेन्शन गेलं म्हणलं.
अगं लय लवकर अंधार पडतोय आता.
हा.
त्यांचं लय टेन्शन होतं दादाच्या आईचं लय, आमच्या जावायच्या म्हणजे इनबाईचं लय टेन्शन होतं व.
बुंदी खा ना. अगं बुंदी खा ना मग.
हे काय खाल्ली की एक घास खाल्ला की मी.
पाणी का?
आवडलंय, तोंड गोड केलं सगळ्यांनी, पण आमची पोरगी असती तर अजून जरा फरक पडला असता व.
मला तिच्याच हातात आहे, आपल्या काय हातात आहे?
हम्म. हाय आवडलंय
नाही, त्या अश्विनीला आवडलंय.
हा.
सगळ्यांना आवडलं.
आता लगेच निघणार.
अयो मेवणीला असती अं? दाजीला बघून हसते काय होय ग?
इकडं
हॅलो.
घरी गेला.
हा, निघतो मग आम्ही आता.
अरे मग तेच ना, घरी गेल्यावर
काय नाही, आज तुम्ही मुक्काम करा आता,
निघायला ना.
बघायचा तिचा काय करता तिचा.
लय उशीर झालाय.
पुढचे मार्ग.
हा.
नाही नाही.
अहो उशीर झालाय लय.
नाही, राहून द्या, जातो आम्ही. पुरी एकट्याच आहेत ना घरी.
हा, मग आता आपल्या काय हातात आहे, तिच्या हातात आहे.
एका दिवसाने काय व्हायचंय
नाही, पुरी एकट्याच आहे, तिच्या पुरीला बघायला कोण नाही.
आता? नाही ना,
नाही, राहून द्या, पुरी एकट्याच आहे ना, तिने कोणाकडे म्हणजे सोडून पण नाही आली, कोण नाहीये जवळपास.
गाड्याच नाहीत ना पण जायला इथून.
नाही ना.
एसटीच नाही तर.
असू दे की, पण मला माहिती आहे खंबीर साथी कुठून आहे कुठून नाही, नाही का
दोन्हीकडून. हा,
आणि आजूबाजूला
ती.
आमची पार्टी दोन्हीकडून आहे.
मैदान आहे, पण आजूबाजूला सगळीकडे
परत म्हणचाल असं तस.
लवकरच निघलो.
हो.
नाही नाही, त्या पोरी नाही जात त्यांच्याकडे, नाही जात.
अगं पण आता इथून
आमच्या पोरीला बुंदी बांधून घेऊन जावा.
पुढं तुम्हाला नाही गाडी लागली तर मध्ये लटकून बसता.
नको. अय, पाणी मला उलसक प्यायचं होतं. ए हितच हितच दादाच्या हितच.
नाही टोपी घालायची.
अगं मग हितच हितच करा की. होय हितच हितच.
नाही नाही, ते पाहुणे बाहेर.
बोलवायचे ना इकडे उजेडाला.
हट ओमची मम्मी सांगा आम्हाला हाणतंय. काय करते? मी मला टोपी घाल. हे हे.
या आतमध्ये या.
शिवण्या काय करते ग तू?
दादा.
हा भाजीच्या भगुल्याला ना त्याला राखण बसली काय?
अहो तू पादी
मी पहिले सांगितलं होतं असं
पादी.
जा राहू दे असं थोडी.
अव मग आता तुम्ही ही केल्यावर तसं कसं असं असतं का?
पादी.
अयो.
ते व्हिडिओ काढणार आहे, कुंकू तुम्ही लावा, मी साडी देते.
हा. ए गप्प ना पोरा.
माल तोंडात.
अगं ते कुठे ते हळदी कुंकाचं बाहेर नेलं ना त्यांनी. हा, ते गडी माणसं लावते.
तिथं ती ही करतात ना टायल ती हे देतात ना.
अशी मुलगी कशी
इथं सुपारीच्या वर झाला आता हे कार्यक्रम.
नाही तर काय.
हा ना फार म्हणूनच मी मगाशी म्हणलं नाही का एवढ्या ह्याच्यात कार्य आपलं एखादं लग्न पार पडलं.
त्या पोरीला मी किती मोठ्याने घालून पाहिलं.
मी बघते मज्जा.
मज्जा बघती वय.
आमची नवरी
आपल्याला सवडच नाही करतात.
आमची नवरी बाई, आमची नवरी लाजत नाही, डायरेक्टच आली बघा.
ती पण नवरी आहे का?
हा मग आम्ही.
आम्हाला त्या बोटाने येत नाही बरं का लावायला.
हा चालतंय, काही नाही तसं.
आम्हाला बसायचं.
ते बोट नाही जात आमचं पुढं. या हो ताई, मोबाईलवाले ताई.
हा मला लावा, मला लावा तुम्ही.
किती गर्दी.
हे मंगल आहे. वंदा आहे, वंदा हो पुढं वर हो.
ये तू जा.
वंदा ये.
तू जा ना. जरा नेसून जा.
घालून जा, सगळ्या घालून जा.
हा.
जा तिकडं वा, नाही तर इकडे या.
नेसून जा कसं
हा इकडं इकडं.
वेळ नाही घालवायचा, राहू दे. वेळ घालवायचा नाही, वेळ घालवायचा.
अगं घालून जा.
अरे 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 अरे,
नाही ना परत.
तुमची मर्जी, आमची खुशी.
मग काय तर आमची खुशी तुमची मर्जी.
तुमची मर्जी आमची खुशी.
Right right right.
Right एकदम.
हिचा काढलं का विषय अश्विनीचा?
मी बाजूला होईन ना मग.
हम्म.
बाई सगळ्याच निघल्या बाई.
पुढे अक्का हे मग ये.
वंदा आहे अजून, मंगा आहे अजून.
लावलं
नेसा काय? हा, नेसन.
नाही, राहू दे, नेसते ते.
यासाठी मन ठेवायचं ना, असं काय?
ए बाई, चल ना.
तिला पप्पाचा फोन येतो या.
कशाला साड्या?
पप्पा घरी आल्यात का काय? किती वाजले ते?
तुम्ही कशाला आणल्या होत्या?
नाही आणायच्या होत्या ग.
कशाला आणल्या होत्या?
आता आमचं वेगळं होतं, आम्ही पुरीच्या घरचे होते.
मग आम्ही बी पोराच्या घरचे, कमी नाहीये.
असं आहे का?
चढा बडा चढा की.
पुढं बघू, पुढं आगे देखेंगे.
नेसून जा अक्का. आत्या.
ती काय घालीन का? धर लागली तर पिशवी.
घालून जा. का पिशवी घेऊन जाते? बरं, येईन का तुला हे माप?
साईडला सारखा ना.
पिशवीत घाल.
घालून बघितलं?
इकडं बघा ना, साईडला सारखा की.
म्हणायला लागली ती.
हा.
बघा, आमच्या येईन बाईनी अशा साड्या घेतल्यात, खूप छान आहेत.
हा, आता बोला.
आमच्या येईन बाईंनी साड्या घेतल्यात, आम्हाला खूप आवडल्या आणि आम्हाला लोक पण खूप आवडले.
मला खूप आवडलं.
हा, स्वभाव लोकांचा कसा आहे?
स्वभाव एक नंबर आहे.
हा.
म्हण ग, मला दाजीच्या घेतलेली भेट मला लय आवडली.
दाजीले मला आवडले.
बया, दाजीला लाजू लाजू जॅम झाली पोरगी, कसं व्हायचं बाई?
तशीच धर, घाल याच्यात. दाजी तसंच आहे तुझ्यावानी.
लाजतोय.
लाजूच आहे राव.
हा.
बघितलं ना, माणसात बसायचं तर माग माग पळायला लागली. फाटली का ग ती?
अगं, त्या बॅगमध्ये घाल ना ती, घे ना गं.
मी माझ्याकडून येता येताच घेतली, मला माहित पण नाही.
मी एकदा शिरूरला गेलो ना, रात्री आम्हाला 12 वाजले तरी टेन्शन नाही. आमच्या इथं रात्रीचे 3-3 वाजेपर्यंत पोर असे टीम टीम उभं राहिलेले असतात रोडला.
असं ना, हा, सिटीत असतं ना, जास्त वेळ.
रोडवरच घर आहे. नाही. उतरायचं नाही, समोरचं घर आहे का, असं जायचं. फक्त रस्ता क्रॉस करायचा, बस, काही नाही. आमच्या गावाला जाताना पण काय टेन्शन
मी तर रात्रीच्या 2-2 वाजता येते गावावर. तिथं उतरले की चालले घरी आणि आम्हाला भीती वाटत नाही. आमचे मुलं लय राहते बाहेर.
काय मम्मी?
हो.
पाहिलं चावी.
कुठे आहेत पप्पा?
पिशवी आहे अजून कुणाला पाहिजे का बाई?
फाटली? निघा बरं, चला.
आता बाई निघा निघा धरलंय
पुढे गेल्या हो येडेवाले बाय.
हा.
चुकलं बिकलं आम्हाला समजा आवडले, छान आहेत लोक बी चांगले आहेत.
हा, काय नाही, टेन्शन नका घेऊ. आम्ही बी तुमच्यासारखेच मोकळ्या मनाचे, मोकळ्या स्वभावाचे आहेत.
आम्हाला टेन्शन नाही.
आमच्या कुठं चुकलं वाकलं आम्ही पण तुम्हाला म्हणतो.
बघा मग बाई, गाड्याचं काय बेत.
नसल्या गाड्या.
नसल्या गाड्या तर थांबून घ्या आणि सकाळ सकाळी निघा पाठ. गाड्या नसल्या तर मग फजिती होईल मग अडकून
उजेड दिसतोय का हो ताईले?
त्यापेक्षा सकाळी गेले ना, रात्रभर बसा गप्पा टप्पा, सकाळी पाटच उठा, तोंड धुवा, निघा.
पाटच अहो, हाय.
होय का अश्विनी? आमचं काय नाहीये ना. बघितलं ना तू येताना दोन तीन वेळा ठिकाणी
गाडी नाही, काय नाही. तुम्ही लवकर निघायचं ना मग घरून, तुम्हाला एवढं हे होत.
मी तर 8 वाजता, 7 वाजता आली.
तिला मी काय म्हणलं, 4ला 5ला निघली ना तुम्ही 12-1 वाजता आले असत्या.
अगं निघायला कोणाला तरी पाहिजे ना सकाळी उठायचं.
ऐक, 12-1ला इथं आले असत्या, जेवण खाणं करून 4-5ला तुम्ही रिटर्न गेले असत्या.
आपलं घरातलं पण
तेव्हा उजीड असतो ना बाळा, मग ठीक आहे.
जाऊ दे, भेटली तर आहे ना तर या.
मला तेवढ्या सुट्ट्या करा, मग मला शनिवारी त्यांच्याकडे जावं लागलं असतं आणि सकाळी या. मग मला एवढ्या सुट्ट्या नाही घेता, शनिवारची एक आजची एक.
आता बघा बाई तुमची
बघा, तुमची गाडी लागली तर चांगलीच गोष्ट आहे.
हा हा.
त्यांना
नाही नाही, राहू दे, मी राहू दे,
राहू दे. राहू दे.
जाऊ दे, येणार.
काकडून जाऊ दे, नको मला नाही दिलं तरी चालेल.
बरं का, गाडी असली तर जा, नाही तर मग हाताने फॉरवर्ड करू नका.
नाही नाही, बघू ना काय.
काय करता?
चला चला.
अहो, पण शहर नाही ना इथं.
तर आलो भाऊ बहिणींनो, झाला कार्यक्रम मस्तपैकी पार पडला. आलोय घरी. तुमच्या दाजींनी फोन केला, मी दाजींचा फोन नाही उचलला तुमच्या. लय तिथं कार्यक्रम आहे का तू आम्ही सुद्धा जणू काय मी गावाला गेली होती असंच करायला लागला हाय का, पळू पळू चाला. कसं काय करायचं बाई, नवरा आला माझा कामावरून.
आता म्हणलं कुठं गँग गेली बाबा म्हणलं.
थांबा थांबा, इकडे या.
दिसेना.
हा. हाय का?
कुठं गँग गेली म्हणलं, दिसना काय. इथं येऊन आलं, फोन लावला तर फोन बी उचलला.
बायको फोनच उचल ना.
म्हणलं मग म्हणलं गेले तिकडं.
हा.
मग आलो तिकडचे यायला मग काय.
असं होय.
पाणी तापवायला पाणी लावायचं होतं ना मला तिथं गिझरला, म्हणून आलो मी तिकडे, नाही तर मग बसलो असतो इथंच.
बर, दाजी आलं दाजी.
आता काय मग
आता ही दाजींची आणि तुमच्या पूनमताईची जोडी.
कपडे कपडे सगळे.
ते काय पाहुणे निघाल्यातच अजून रस्त्यानं चाललेले आहेत.
गाडी करून आली का?
नाही.
मग?
ST ने.
एसटी नाही आता एसटी.
त्यांना गाडी नाही सापडायची बहुतेक, नाही सापडले तर येतील मागे. ती काय लय चालले ती सोडवायला. <laughs> Tata, bye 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 bye. तुम्ही लय केली घाय घाय घाय. हा. लवकर या आमच्याकड. बघा कशी चालल्या सगळे, हे का. आंघोळ करून जेवायचं तिकडं.
बरोबर. हा, मग त्यासाठीच म्हणलं गिझरला पाणी
भात, भाजी, पुरी.
बघा लागतं. मग मसले बी येते मग.
हा.
चपाती.
चपाती, बुंदी.
बाबा.
लय.
जाई मग जेव्हा. ही सगळी कपडे अंगावरची मळलेली आहेत ना दिवसभर कामाची.
हा.
मग ती
काय पायाचं बोट कशाने काळं झालं?
ती लागलं स्टँड तिथं.
काय बाबा, नवरदेव एक रोज
ते काय आज लागलंय का? झालं त्याला 15 दिवस लागले. तुम्ही आज बघितले त्याला.
असं?
होय. ते काटा आहे ना काटा, वजन काटा एवढा उंच असतो एवढा स्टँडवर ठेवलेला आणि ते लोखंडाचं असतं स्टँड.
चला चला, टाटा, भेटू लवकरच. हं? ती वय. ह्या का?
हे इकडे, इकडून इकडून.
तो आम्हाला भाकर टाक.
सावकाश या पडता जरा येऊ.
अहो.
ए, खुर्ची दिले बसायला.
हे काय आहे, हे दिसते आहे का? समद काढत बसल. अगं बाया, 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 बाया.
सासूबाई, आमच्या सासूबाई आणि एका साईडनं आजी.
हा.
त्या.
हा, समजा आहे समजा.
हा.
कसं काय जमलं होय?
एकदम भारी झकास.
शिवन्या, शिवन्या बी लय नाचत होती. हा.
मीच बघतो पाणी गरम झालं काय.
शिवन्या लय नाचत होती.
त्याला आंघोळ बिंघोळ करायची असली तर द्या की पाणी.
लावलंय ना गिझरला पाणी.
होय.
हा.
जेवले का तुम्ही? होय आजी, जेवले का?
जेवली बाई मी. आता नाही, माझं ताकद नाही मला, तर मी एवढं खात असते का?
मग काय तर.
खाल्ल्या दोन पुऱ्या.
हा.
अर्धी चपाती खाल्ली, लई झाली.
हा, लय झालं. म्हाताऱ्या माणसाला किती लागतंय?
मग.
हा.
म्हाताऱ्या माणसाला.
हम्म.